चला वाचूया समृद्ध होऊया या उपक्रमांतर्गत आनंदीबाई कर्वे उर्फ बाया कर्वे यांनी लिहिलेल्या माझे पुराण या आत्मकथेचं अभिवाचन बारामती येथील प्राध्यापिका ज्योती रामकृष्ण जोशी यांच्या आवाजात. एकोणीसशे चव्वेचाळीस साली लिहिलेलं हे आत्मकथन म्हणजेच महर्षी धोंडो केशव कर्वे यांच्याबरोबर काढलेल्या साठ वर्षांच्या कडूगोड स्मृतींचा अनमोल ठेवा. हे मौल्यवान संचित शारदा कृषी वाहिनीच्या नव्वद पॉईंट आठ एफ एम कम्युनिटी रेडिओवरून प्रसारित करीत आहोत. लेखिका आनंदीबाई कर्वे लिखित माझे पुराण.
श्रोते हो, मी JYOTI JOSHI. चला वाचूया समृद्ध होऊया या उपक्रमांतर्गत आज आपण माझे पुराण लेखिका आनंदीबाई कर्वे यांच्या पुस्तकाचे वाचन करणार आहोत. मोटारमधून बाहेर फेकली गेल्याने इजा होऊन बरेच दिवस अंथरुणावर खिळून राहिल्याने मनाला चैन न पडून आठवेल तशी लिहून काढलेली कहाणी म्हणजे आनंदीबाई कर्वे यांचे माझे पुराण हे आत्मकथन. आनंदीबाई कर्वे यांच्या सुनबाई कावेरी कर्वे यांनी त्यांचे हे लिखाण वाचले आणि त्यांना प्रकर्षाने जाणवले की हे लेखन पुस्तक रूपाने लोकांपुढे आले पाहिजे. त्यांच्या या तळमळीतून या पुस्तकाने नेटका आकार घेतला आणि एकोणीसशे चव्वेचाळीस साली या आत्मवृत्ताची पहिली आवृत्ती प्रकाशित झाली. पुस्तकाच्या नेटकेपणाचा प्रत्यय आपणास त्याचे मुखपृष्ठ पाहूनच येतो. मुखपृष्ठ हे महर्षी धोंडो केशव कर्वे आणि बाया कर्वे यांच्या चित्राने सजले आहे. आनंदीबाई कर्वे उर्फ बाया कर्वे यांचे तरुणपणातील चित्र ते वृद्धावस्थेतील महर्षी कर्वे आणि त्यांचे स्वतःचे चित्र, सहजीवनाचा इतका मोठा कालपट आपणास पहिल्या पानावरच पाहावयास मिळतो. सहजीवनाच्या अनुभवलेल्या खुणा त्यांच्या चेहऱ्यावर उमटलेल्या आपल्याला दिसतात आणि हा कालपट पाहण्याची उत्सुकता आपल्या मनात निर्माण होते. आणि म्हणूनच आपण माझे पुराण या आनंदीबाई कर्वे यांच्या पुस्तकाचे क्रमशः वाचन करणार आहोत.
प्रकरण सहा, शारदा-सदनात. मुंबईत आल्यानंतर दादांच्या घरी काम करून मी दहा पाढे व मुळाक्षरे शिकले. तो श्रीमती पंडिता रमाबाईंची मुलींची शाळा सुरू करण्याची जाहिरात दादांना समजली. ते मला म्हणाले, तू शाळेत जाशील का? त्यांना तुझ्याबद्दल विचारू का? पण जाहिरातीत वीस वर्षाचे वय असेल तर चालेल असे होते आणि मी तर चोवीस वर्षाची होत आलेली. म्हणून दादांनी पंडिताबाईंची व माझी भेट केली. सुदैवाने त्या होय म्हणाल्या व अकरा मार्च अठराशे एकोणनव्वद रोजी शारदा सदनाची शाळा उघडली तेव्हा मी पहिली विद्यार्थिनी म्हणून गेले. त्यावेळी मी एकटीच विद्यार्थिनी होते. शारदा सदन उघडण्याचा समारंभ काशीबाई कानिटकरांच्या अध्यक्षतेखाली चौपाटीवरील एका बंगल्यात झाला. वागळे, माडगावकर वगैरे मंडळी हजर होती. बाई म्हणाल्या, आज ही एकच मुलगी आहे व तीही नियमाविरुद्ध घेतली आहे, पण एकीच्या एकवीस होण्यास वेळ लागणार नाही. कावळ्याच्या विष्ठेतून वडाचं बी पडतं, त्याचाच मोठा वृक्ष होतो. मी गिरगाव बॅक रोडवर दादांकडे राहूनच शाळेला जात असे. बरोबर लहान भाच्याला न्यावयाचा तो लोटगाडीत घालून नेई. ती लोटायला व मला न्यायला रोज शाळेचा शिपाई घरी येत असे. मी अंगात चोळी आणि उन्हाळ्यासाठी छत्री व जोडा घालून जाई. विकेशा विधवेचा हा पोशाख पाहायला चाळीतील लोक गॅलरीत जमत असत, कारण त्यावेळी वहाना चपला नसतच. बायकांनी पायात काहीच घालायचे नसे. मला दादांनी मुंबईत आणली खरी, पण कामाच्या दृष्टीने मी आगीतून फोपाट्यातच पडले. दादा व कर्वे एकत्रच राहत असत. त्यांचे बिराड चौथ्या मजल्यावर होते. मुंबईचा उन्हाळा, बारा मंडळींचे जेवण एक वेळचे मला करावे लागे. सासरी सकेशा असल्याने माझ्यावर स्वयंपाकाची पाळी कधीच आली नव्हती. मी सोवळी झाल्यावर माखजनास स्वयंपाक करी, पण तो स्वयंपाक म्हणजे नुसता भात उकडायचा असे आणि तो सुद्धा पाच सहा माणसांचा. महिना पंधरा दिवशी थोडीशी भाकरी व्हायची, पण इकडे सकाळच्या वेळी भाकरी करावयाच्या असत, त्याची मला सवय नव्हती. हे काम उरकून शेराच्या शाळेला जायचे मला जमत नसे, म्हणून दादा मला रागावत.
पंडिता रमाबाई म्हणे, शाळेत राहायला ये म्हणजे बरं, पण दादा ते कबूल करीत ना. दादा हुशार होते. त्यांनी स्वतः एका आप्तांच्या घरी अनेक अडचणींच्या प्रसंगी स्वयंपाकाचे सुद्धा काम करून शिक्षण केले व शंकरशेठ स्कॉलरशिपही मिळवली. त्यांना दुसऱ्यांच्या अडचणी कशा कळणार? लहान भाऊ भार्गव हा परांजाप्यांच्याच वयाचा होता, पण तितका हुशार नव्हता, म्हणून त्याला अभ्यासावरून दादा मारीत. ते मला पाहवत नसे. एका वेळी त्याला वाचवण्यासाठी म्हणून मी पुढे गेले, तो तीच काठी त्यांनी मजवर ओढली. त्या दिवशी भार्गवच्या अंगावर उठलेल्या वळांना मी हळद उगाळून लावली. ती पाहून दुसऱ्या दिवशी दादांनी पुन्हा मला मारले. अशा स्थितीत कोठून मुंबईस आले असे वाटून मला रडू येई. असे तीन महिने गेले. मी मनात विचार केला, लहान भावास आईकडे पाठवून द्यावे व आपण शारदा सदनात जावे. हा बेत मधल्या भावाला म्हणजे वामनराव तात्या यांना कळला. तो त्याने दादांना सांगितला व ते मला खूप बोलले. हे सर्व मी भार्गवाकडून बाबांना एक गुप्त पत्र लिहून कळवले व आईला घेऊन येण्यास सांगितले. तिला दादांचा मार माहीत होता, तेव्हा ती दोघे आली. पण मलाच ती देवरुखला परत चल म्हणू लागली. माझे शाळेत जाणे त्यांनाही पसंत नव्हतेच. घरही गेले व शिक्षणही गेले. आता काय करणार असे मला वाटू लागले. मग एक युक्ती सुचली. बाबांना गडी बाई ठेवायला पैसे द्यावे व मी सदनात राहावे हे पंडिता रमाबाईंना कळले. तेव्हा त्यांनी गडी ठेवण्यासाठी बाबांना वर्षाला पन्नास रुपये देण्याचे कबूल केले व मला सदनात ठेवायला परवानगी घेतली. तेव्हा मी शारदा सदनात राहायला गेले. दादांना मदत म्हणून माझ्याऐवजी आईला मुंबईतच ठेवून बाबा परत देवरुखास गेले. मला बाबांनी शारदा सदनात राहायला पाठवले म्हणून दादा जरी प्रथम रागावले तरी मग भेटायला येत व लोकांना सांगत की मीच बहिणीला सदनात ठेवली आहे. कर्वे मात्र बुजरे, ते प्रथम येत नसत, पण पुढे एखाद्या वेळी येत. पंडिता रमाबाईंनी माझ्या वडिलांना दिलेल्या रकमेबद्दल मी त्यांच्या मुलीचे काम करी. तिचे नाव मनोरमा. तिची अंघोळ, कपडे, बॅकबेवर फिरायला घेऊन जाणे ही कामे करावी लागत. रात्रीसुद्धा ती माझ्याजवळ निजे. शिवाय सहा महिने ब्राह्मणाची बाई मिळाली नाही म्हणून माझे जेवणही मलाच करावे लागे. ह्या सर्वांचा मला त्रास होई, पण पोटातले दुःख सांगणार कोणाला? सदनात आल्यावर बाईंनी गोड बोलून मला केस वाढवायला सांगितले व मी तसे केले.
मला वाटे की आता देवरुखास कसे जावे, तरी मी फार जपून वागे. मी केस वाढवत होते हे कोणासच कळून येत नसे, कारण मी डोक्यावरून पदर घेत असे व तो हनुवटीखाली सेफ्टी पिन लावून घट्ट बसवी, म्हणून माझे केस कोणाला दिसत नसत. त्यामुळे मी दर सुट्टीला देवरुखास जाऊ शकले. पण तेथेही घराबाहेर फारशी जात नसे. केव्हा केस धुवायचे ते चोरून रात्री करावे लागे. शारदा-सदनात पहिल्याने विद्यार्थिनींची संख्या थोडीच होती. त्यात मी मोठी होते म्हणून बाईंनी आपल्या लहानपणच्या हालांच्या व तेव्हाच्या समाजाच्या त्रासाच्या अनेक गोष्टी मला सांगितल्या होत्या. रमाबाईंचे वडील कुटुंबाला घेऊन तीर्थयात्रेला जात असता वाटेतच वडील, आई व बहीण दुष्काळात वारली व त्यांचे अंत्यविधी रमाबाई व त्यांचा थोरला भाऊ यांनी उरकले व ती दोघेच पुढे कलकत्त्यास गेली. त्यांना उत्तम संस्कृत येत असे, त्यामुळे कलकत्त्यातील विद्वानांनी त्यांना पंडिता ही पदवी दिली. त्यावेळी भावाचे वय चोवीस वर्षाचे व रमाबाईंचे एकवीस वर्षाचे होते. इतक्यात भावाला नवज्वर झाला. त्यातून आपण जगत नाही असे पाहून त्याने बिपिन बिहारी नावाच्या आपल्या मित्राच्या पदरात रमाबाईंना टाकले व तो वारला. ते गृहस्थ विद्वान असून जातीने शूद्र होते. रमाबाई ब्राह्मण, म्हणून त्या दोघांनी मोठ्या धैर्याने रजिस्टर लग्न केले. वर्षाच्या आत त्यांना कन्या झाली, तीच मनोरमा. ती नऊ महिन्यांची होते तोच पंडिता रमाबाई विधवा झाल्या. तेव्हा आता बंगाल्यात आपले कोणीच उरले नाही असे पाहून त्या पुण्यास आल्या. आपल्या लोकांसाठी काहीतरी कार्य करावे असे त्यांनी ठरवले. पुण्यात त्यावेळी मुलींचे ट्रेनिंग कॉलेज सुरू झालेले होते. त्यात काम करावे, पण नोकर म्हणून नाही तर चालक मंडळींपैकी एक म्हणून अशी त्यांची इच्छा होती. पण ते त्यावेळच्या अधिकारी मंडळींना पसंत पडले नाही. त्यात न्यायमूर्ती रानडे, डॉक्टर भांडारकर वगैरे मंडळी होती. पंडिता रमाबाई ह्या उत्तम संस्कृत जाणणाऱ्या होत्या, पण त्यांना इंग्रजी शिकायचे होते. तेव्हा पुण्यात काम करता येणार नाही असे पाहून त्या तेथून गेल्या. मग जशी मदत मिळाली तशी घेऊन त्या मिशनरी मंडळींबरोबर इंग्लंडमध्ये गेल्या. तेथे त्यांनी ख्रिस्ती धर्म स्वीकारला. पुढे त्या अमेरिकेला जाऊन नंतर परत हिंदुस्थानात आल्या. तिकडील लोकांच्या मदतीने त्यांनी परत आल्यावर स्वतः विधवांच्या शिक्षणाचे काम करावयाचे ठरवले व मुंबईत शारदा सदनाची सुरुवात झाली. त्या स्वतः ख्रिस्ती होत्या, तरी हिंदू मुलींच्या धर्माच्या विरुद्ध जायचे नाही असे ठरले होते.
पुढे मुंबईत ही संस्था नीट चालणार नाही, पुण्यात तिची वाढ खूप होईल असे त्यांना वाटले, म्हणून त्यांनी दीड पावणे दोन वर्षानंतर शारदा सदन पुण्यात आणले. त्याकरिता स्टेशन नजीक आगाखानाच्या बंगल्याशेजारीच त्यांना जागा मिळाली. शाळेच्या सल्लागार मंडळात न्यायमूर्ती रानडे, डॉक्टर भांडारकर वगैरे मंडळी काम करीत असत. पण ह्या मंडळींचे व पंडिता रमाबाईंचे कधीच नीटसे पटले नाही, कारण पूर्वी वरील मंडळींनी मदत केली नाही ह्याचा राग बाईंच्या मनात होताच. दुसरे असे की सल्लागार मंडळी म्हणत, आपल्या जातीच्या विधवांना चैनीनं राहणं बरं नव्हे. पण रमाबाईंना ते आवडत नसे. पूर्वीचे दिवस त्यांच्या मनात येत. त्या म्हणत, मी विद्यार्थिनींना हालातून वर काढण्यासाठी, त्यांचे हाल कमी करण्यासाठी शाळा घातली. मी त्यांना सुखात ठेवायचं ठरवलं आहे, ते कमी होणे नाही. अमेरिकेतील बड्या लोकांकडून मुली पाठीमागे दहा पाऊंड मिळत, म्हणून त्यांना इतर मंडळींची विशेष पर्वा करण्याचे कारण नव्हते. पुण्यात आल्यावर सदनावर लोकांचा विश्वास बसू लागला. तेव्हा सदनात एकंदर चौसष्ट विद्यार्थिनी झाल्या. त्यात दुर्गाबाई किर्लोस्कर, काशीबाई देवधर, वेणूबाई नामजोशी ह्याही होत्या. ह्या तिघीही पुढे निरनिराळ्या वेळी अनाथ बालिका आश्रम संस्थेत हिंगणे येथे काम करण्यास आल्या. त्यापैकी काशीबाई देवधर ह्या अत्यंत कृश व रोगट दिसत व त्या आजारी होत्या. त्यांचे औषध पाणीही माझ्याकडेच असे. त्यांना अंडी, कॉड लिव्हर ऑइल, मांसाचे सूप वगैरे द्यावे लागे. तेही मी करीत असे. तिच्या वडिलांनी सांगितले होते मला, ही तुझी धाकटी बहीण आहे असं समजून हिचे कर, आणि त्याप्रमाणे मी केलेही. त्यांना ठेवून घेताना बाईंनी कबुलीच करून घेतली होती वडिलांकडून. सांगितले होते की मी जे घालीन ते खाल्ले पाहिजे, नाही तर अशा आजारी मुलीला मी नाही ठेवून घेणार. ह्या सर्वांचे शिक्षण आरंभापासून पक्के झाले होते. त्यांच्याबरोबर मला ओढून घेत, पण मी मोठेपणी भराभर शिकल्याने माझे सर्व कच्चे होते. मला वाचनाला वेळ पाहिजे तितका मिळेना. मी मोठी म्हणून मोठ्या कामाच्या पाळ्या माझ्याकडे येत. गाईचे दूध काढणे, बाईंच्या गाडीच्या चैतक नावाच्या घोड्याचे औषध तयार करणे, पाहुण्यांची विचारपूस करणे वगैरे माझ्या नेहमीच्या पाळीची कामे असत. गोविंदराव व काशीबाई कानिटकर, हरिनारायण आपटे वगैरे मंडळी केव्हा तरी सदनात आली म्हणजे एखाद्या वेळी त्यांच्यासाठी स्वयंपाकसुद्धा करावा लागे.
अशा तऱ्हेने सहा इयत्ता मराठी व तीन इंग्रजी कशाबशा केल्या, पण पक्क्या नव्हत्या. बाई म्हणत, फुलांच्या गादीवर बसून विद्या होत नाही. पंडिता रमाबाईंनी वेळोवेळी जो उपदेश केला तो माझ्या मनात मी टिकलीप्रमाणे गोंधून ठेवला आहे. बाईंचा मला कधीही विसर पडणार नाही. त्या म्हणत, ईश्वरावर जशी श्रद्धा ठेवतात तशी कामावर ठेव व नेट दाखव, म्हणजे देव ते पार पाडायला बळ देतो. लोकांनी दिलेला त्रास मला तितका कठीण गेला नाही, ह्याचे सर्व कारण पंडिता रमाबाई होत. बाई जशा मजवर प्रेम करीत तशा रागे पण भरत. एकदा मी थंड पाण्याने अंग धुतले, ते मेट्रनला कोणीतरी कळवले. त्यांनी बाईंना सांगितले. त्यांनी मला रोजचा अभ्यास करून वाचन पुस्तकातल्या पाचशे ओळी लिहायची शिक्षा केली. ते मी पुष्कळ दिवसापर्यंत लिहून एक मोठी वही भरली. तसेच एकदा मेट्रनचे ऐकले नाही म्हणून उभे केले. एकदा मला शिवायचे नव्हते तेव्हा त्यांनी हातात उसाची पेरी होती, तीच मजवर फेकली. जरा लागली, पण शिक्षा संपताच तीच खायला मिळाली. त्या तीन चार वर्षात अशा बऱ्याच शिक्षा मी भोगल्या. बाईंच्या शिकवणुकीचा व अनुभवांचा माझ्या आयुष्यावर फार मोठा परिणाम झालेला आहे. आपल्या जातीसाठी, बायकांसाठी काहीतरी करावे अशी इच्छा त्यांच्याच उदाहरणावरून माझ्या मनात उत्पन्न झाली. पुढे हिंगण्याचा आश्रम व इतर संस्थांकरिता जी काही थोडीफार सेवा मी केली ती त्यांच्याच उपदेशाचे फळ आहे. बाई नेहमी म्हणत, स्त्री हाच स्त्रीचा शत्रू आहे. स्त्रियांचा उद्धार करायला स्त्रियांनीच पुढं झालं पाहिजे. तू आपल्या आयुष्यात एखाद्या तरी विधवेला तुझ्याप्रमाणे शिकवलंस तर माझ्या शिकवण्याचं सार्थक झालं असं मी समजेन. हा उपदेश माझ्या पुढील आयुष्यात मी शक्य तितका आचरणात आणण्याचा प्रयत्न केला. विधवांच्या शिक्षणाप्रमाणे पोरक्या मुलांबद्दल कळकळ पंडिता रमाबाईंच्या आचरणाने माझ्या मनात उत्पन्न झाली. शारदा सदनात असताना आमच्या शेजारी एक ज्यू जातीची पोरकी पोर राहत असे. तिला जवळचे असे कोणी नव्हते. सदनात थोडेफार काम केल्याबद्दल बाई आम्हाला वरखर्चाला पैसे देत. ते सारे आम्ही त्या पोरक्या मुलीला देत असू. पुढे माझ्या आयुष्यात मी अनेक पोरकी मुले पाळली, त्यांचे बीज ह्यातच होते. मी शारदा सदनात असताना तिकडे कोकणात माझी थोरली विधवा बहीण आजारी पडली होती. ती फार थकली होती. एकदा मुलीचे लग्न होऊ दे म्हणजे मी मरेन असे ती म्हणे. ती नेहमी आजारीच असे. ती पूर्वी मुंबईला होती तेव्हा कर्व्यांना म्हणे, तुमच्यापाशी चार मुलगे आहेत, त्यातून बाळीला चांगला होईल त्याला द्या. व ते कर्व्यांनी कबूल केले होते. हे वचन पाळण्याची संधी लवकरच आली. कर्व्यांचे मामे भाऊ रघुपती परांजपे ह्यांच्या लग्नाच्या गोष्टी मुरडीस निघू लागल्या होत्या. तेव्हा मामा मामींना सांगून कर्व्यांनी बाळीशी त्यांचे लग्न ठरवले.
त्या मेच्या सुट्टीला मी देवरुखाला गेले ते. आई, बाबा व बाळी अशी परांजाप्यांच्या घरी मुरडीस गेली. लग्न करून परत आली. लग्नाचा हिरवा चुडा व दागिने दाखविण्याकरता बाळी आपल्या आईजवळ आली. तिच्या हातात वाकी नाहीत हे पाहून तिला जरा कड आल्यासारखे दिसले. म्हणून बाबा लगेच बाहेर गेले व वाकी ठोकून आणून हातात घातल्या. तेव्हा तिने मुलीला जवळ ओढून आनंदाने मुका घेतला. पुढे ती चारच दिवसांनी मेली. तिचे काही पैसे होते ते बाळीला व जावयाला दिले. उरले ते पुढे आश्रमात देऊन एका खोलीवर अंबिकाबाई भावे असे नाव कोरले.
चला वाचूया समृद्ध होऊया या उपक्रमांतर्गत आनंदीबाई कर्वे उर्फ बाया कर्वे यांनी लिहिलेल्या माझे पुराण या आत्मकथेचं अभिवाचन बारामती येथील प्राध्यापिका ज्योती रामकृष्ण जोशी यांच्या आवाजात. एकोणीसशे चव्वेचाळीस साली लिहिलेलं हे आत्मकथन म्हणजेच महर्षी धोंडो केशव कर्वे यांच्याबरोबर काढलेल्या साठ वर्षांच्या कडूगोड स्मृतींचा अनमोल ठेवा. हे मौल्यवान संचित शारदा कृषी वाहिनीच्या नव्वद पॉईंट आठ एफ एम कम्युनिटी रेडिओवरून प्रसारित करीत आहोत. लेखिका आनंदीबाई कर्वे लिखित माझे पुराण.